नगरसेवक आढांगळे साहेब या ठिकाणी आले आहेत. त्यांची श्रद्धांजली भेट. परिवर्तनाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी महानायकांनी योगदान दिलं त्या सर्व महापुरुष महानायकांना वंदन करून आज आमचे चळवळीतले मित्र अरुण शेजवळ यांच्या मातोश्री म्हणजेच आमच्या मातोश्री मीराताई प्रभाकर शेजवळ यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जमलेल्या शोकाकुल बंधू आणि भगिनींनो मला माहीत आहे वेळ भरपूर झालेला आहे. ज्यावेळेस या शोकसभेचं अध्यक्ष स्थान माझ्याकडे आलं त्याच्या अगोदरपासूनच मी भंतेजींच्या कार्यक्रमापासूनच एक वेळेचं नियोजन या ठिकाणी करीत होतो. अकरा वाजून वीस मिनिटांनी आपण ह्या ठिकाणी आपला जो काही विधी आहे तो विधी आपण सुरू केला होता. आणि तो बारा वाजेपर्यंत आटपावा ही आपली इच्छा होती. पाच एक मिनटं इकडे तिकडे झाले असतील पण बरोबर आम्ही भंतेजींनी बारा बारा पाचला ते आटपलं. आणि मी प्रशांतला म्हटलो की आपली शोकसभा ही जवळजवळ एक वाजेपर्यंत आपल्याला ही आटपावी लागेल. आणि त्यानंतर या ठिकाणी जो काही भोजनदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याचाही या ठिकाणी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. मी प्रथमतः तुमचे आभार मानतो कारण ही अरुणची कमाई आहे. एवढ्या पावसामध्ये आपण सगळे लोक या ठिकाणी आलात. काही धम्मदेशना ऐकले असेल आपण काही श्रद्धांजली ऐकल्या असतील. आपण एवढ्या पावसाच्या दिवसामध्ये येथे येऊन आपण हा कार्यक्रमाला हजर राहिलात. त्याबद्दल ह्या शोकसभेचा अध्यक्ष या नात्यानं मी आपले आभार मानतो. अनेक वक्ते माझ्यासमोर माझ्या बाजूला बसलेले आहेत. अतिशय चांगले बोलणारे वक्ते आहेत. परंतु आज वेळेच्या अभावी त्यांना या ठिकाणी बोलता आलं नाही. त्यात माझा मित्र विजय बागुल असेल ॲडव्होकेट राहुल तुपलोंडे असतील आमचे मनसेचे प्रमोद साखरे मागं मला मनोहर रुपवते दिसतोय. माझे पी के गांगुडे असतील सोमनाथ गायकवाड असेल पंडित नेटवटे असतील बाळासाहेब जाधव असतील अशी अनेक मंडळी जी माझ्यासमोर आहे माझ्या आजूबाजूला आहे जी आमच्यापेक्षा चांगल्या प्रकारे या ठिकाणी विचार मांडू शकतात. आमचे एस आय पगारे साहेब आहेत प्रमोद पगारे आहेत अनेक बौद्ध महासभेची लोक आहेत. अतिशय जास्त वेळ जर हा कार्यक्रम चालवायचा आपल्याला असला असतं परंतु मी ह्या सभेचा अध्यक्ष असल्यामुळे मी तुमची खरोखर दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज आपण हे सर्व या ठिकाणी आलात त्यासाठी मी पुन्हा एकदा आभार. मित्रो कार्यक्रम वाढदिवसाचा असेल शेजवळ साहेब की तो लग्नाचा असेल किंवा जलदान विधीचा असेल आम्ही रस्त्यावर चळवळ करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळं कार्यक्रम कोणताही असो ते आमच्यासाठी एक निमित्त मात्र असतं. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी धम्माचं विचार मंथन व्हावं फुले आंबेडकरी चळवळीचं विचार मंथन व्हावं त्यासाठी आम्ही या ठिकाणी ती चर्चा करीत असतो. मला एक सांगा चला आपण नाशिकचा विषय घेऊ पिके साहेब की प्रबोधनाचे कार्यक्रम किती होतात? जवळ जवळ शून्य झालेले आहे या शहरामध्ये नव्हे तुम्ही कुठेही जा प्रबोधनाचा कार्यक्रम म्हणजे काय? तर एखादं साहित्य संमेलन असेल एखादं व्याख्यान असेल जरी कार्यक्रमच होत नाहीत आणि फक्त जलदान विधीच्या कार्यक्रमातून जर प्रबोधन तुमचं होत असेल तर मला वाटतं माझी तुम्हाला विनंती आहे की आपण त्या जलदान विधीच्या कार्यक्रमातून आमचे जे बौद्धाचार्य असतील भंते जे असतील कार्यकर्ते असतील जे काही फुले आंबेडकरी विचार ह्या ठिकाणी मांडत असतील ते आपण जरूर शांतपणे ऐकलं पाहिजे. आपण उगाच हे आटपते गेरे हे करे. मला वाटतं आपण ही प्रथा आता आपण सोडून दिली पाहिजे. अहो मला एक सांगा आपण जे सुरुवातीपासून ऐकतात आज जे वक्ते या ठिकाणी बोललेले आहेत आज या वक्त्यांनी निमित्त काय? माझ्या माऊलीचा जलदान विधी आहे. आणि आपण ह्या निमित्तानं चर्चा काय ऐकली? अरे प्राध्यापक गंगाधर आयरे सारखा एक साहित्यिक कवी माणूस जो विचारवंत माणूस त्यांनी या ठिकाणी येऊन ह्या देशामध्ये पुन्हा सुद्धा कसा राखलाय हे तुमच्यासमोर मांडणी केली. हे निमित्त आहे त्याचं. उद्याचं आरक्षण हे तुमचं राहतं की नाही याची नांदी आहे. हे गंगाधरनी या ठिकाणी काय चूक केली हो? मला सांगा दानीताई या ठिकाणी बोलल्या. दानीताईंनी धम्माचं आचरण कसं करावं? काय काय वेगळं काय? या माध्यमातून जर आमचा एखादा उपासक या ठिकाणी येऊन आपण धम्माचं आचरण कसं करावं? बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न साली आम्हाला एक नवा जीवन मार्ग या धम्माच्या रूपाने दिला असेल तर आमचं धम्माचं आचरण कसं आहे आणि ते कसं झालं पाहिजे याची चर्चा जर आज झाली असेल तर काय वावग आहे? मला आज या ठिकाणी करुणा सागर पगार या ठिकाणी आहे. करुणा सागर पगार यांनी सामाजिक प्रगतीचे विषय मांडले. रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतात ते विषय मांडले. आणि खाजगीकरणानं होणार या समाजाचं काय नुकसान आहे ते विषय या ठिकाणी मांडले. मित्र आपण रामकुंडावर जात असाल त्या ठिकाणी काय कीर्तन भजन होत असेल त्याच्यातून आपलं काय प्रबोधन होत असेल? परंतु आज या समाजानं या धम्माचा अनुसरून आज जे काही जलदान विधी या ठिकाणी होत आहे या जलदान विधीच्या माध्यमातून आम्ही फुले आंबेडकरी विचार असतील छत्रपती शिवशाहूचे विचार असतील धम्माचे विचार असतील या देशामध्ये काय चाललंय याचे विचार असतील त्या विचाराचं विचार मंथन या जलदान विधीच्या कार्यक्रमातून होत आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण जलदान विधीच्या कार्यक्रमाला आपण जेवणार आहोत. जेवण कुठंच जाणार नाही मी तुम्हाला सांगतो. अजून पंधरा वीस मिनिटं कोणाची ताकद नाही आपल्याला बिना जेवणाचं पाठवायची. काळजी करू नका. मी मगाशी बोललो मला महिलांसाठी बोलायचंय पीके साहेब. आज मी एकच विषय मांडणार आहे तर माझ्या महिलांसाठी मांडणार आहे. आणि महिलांना तो विषय पटेल असं मला केलेली. अरे ती खरी आंबेडकरी माझ्या माऊली आहे. ही आंबेडकरी विचारधारा जपणारी माझी माऊली होती. जी धम्माचा विचार जपणारी माझी माऊली होती. मला एक सांगा तुम्ही माऊल्या या ठिकाणी जमलेल्या आहात. कोणत्याही घरात कार्यकर्ते असेच पैदा होतात का? असे जन्माला येतात? नाही. अरे त्याच्यावर जोपर्यंत त्या घरातल्या आई बापाचे भावाचे बहिणीचे ज्या ज्या व्यक्ती कोणी असतील त्यांचे संस्कार होत नाहीत तोपर्यंत तो कार्यकर्ता नावारूपाला कधी येत नाही. आणि म्हणून अरुण शेजवळ सारखा कार्यकर्ता आज प्रत्येक क्षेत्रामध्ये जर तुम्ही विचार केला तर तो आज काम करतोय. तुम्ही क्षेत्र बघा आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे प्रत्येक जण टीव्हीच्या समोर बसतोय. अरे पुस्तक बाबासाहेबांनी पुस्तकाचं महत्त्व एवढं आपल्याला सांगितलेलं होतं तर त्या पुस्तकासाठी राजगृहासारखा बंगला त्या ठिकाणी बाबासाहेबांनी बांधलेला होता. आणि या जगात कोणाची नव्हती अशी जी पर्सनल वैयक्तिक लायब्ररी ती बाबासाहेबांची होती. आज झालंय काय? आज वाचन संस्कृती अतिशय रसातळाला गेलेली आहे. काय पोस्ट येतात तेवढ्या वाचायच्या काय चाललंय त्या कमेंट्स करायच्या टीव्हीवर काय ऐकायला भेटतंय ते ऐकायचं. परंतु जो इतिहास आहे जो पुस्तकाच्या रूपाने आम्हाला वाचायला भेटणार आहे ती वाचन संस्कृती रसातळाला जात असताना अरुण सारखा एक कार्यकर्ता जिथं जिथं लग्न समारंभ असतील जिथं जिथं जलदान विधीचे कार्यक्रम असतील जिथं जिथं वाढदिवसाचे कार्यक्रम असतील तो माझा नाशिककर माग बसलेला. अरे ही माणसं आज त्यांचे चुलते सुद्धा येत आहेत ते सुद्धा हे काम करत. ही माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं या देशातील चांगल्या थोर विचारवंतांची पुस्तकं घेऊन तिथं स्टॉल लावतात आणि वाचन संस्कृती जगवण्याचं काम आज अरुण सारखी माणसं करतायत. हे संस्कार कोणाचे आहे हे मला हे माझ्या माऊलीचे आहेत हे मला आपल्याला सांगायचं आहे. अनेक कामं तुम्हाला तरी सांग वंचित बहुजन आघाडीचा तो पदाधिकारी आहे. राजकीय क्षेत्रात सुद्धा त्याचं अतिशय चांगलं काम. हो बौद्ध वधूवर मंडळ चालवतो. अजून काय पाहिजे मला सांगा? जी लग्न ज्या मुलांची आणि मुलींची लग्न जुळत नाहीत ते सुद्धा काम करतो. हे संस्कार त्या माझ्या माऊलीचे आहेत म्हणून मला एकच सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस एखादी स्त्री ताई माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. ज्या ज्या वेळेस एखादी स्त्री धार्मिक बंधन जुगारून आपल्या पतीच्या पाठीशी उभी राहते त्या त्या वेळेस या देशामध्ये एक मोठी सामाजिक क्रांती झालेली आहे. लक्षात ठेवा माझं वाक्य मी काय म्हणतोय माझ्या महिलांनी. ज्या ज्या वेळेस एक स्त्री सर्व सामाजिक बंधन जुगारून आपल्या पतीच्या पाठीशी उभी राहते त्यावेळेस एक मोठी सामाजिक क्रांती या देशामध्ये झालेली आहे. अरे माझ्या सावित्री माईचं तुम्ही उदाहरण घ्या. माझ्या सावित्री माईचं उदाहरण घ्या. अरे ती स्वतः शिकली आणि बाहेर पडली अंगावर शेण गोटे खाऊन तिने या समाजातील महिलांना सुशिक्षित केलं. सर्व धार्मिक बंधनं तिने लाताळली आणि आपल्या पतीच्या पाठीशी उभी राहून आज स्त्रियांच्या उद्धाराचं काम केलं. आणि म्हणूनच तुम्ही या ठिकाणी मोठ्या आयटीत बसलेले आहे. हे माझ्या सावित्री माईची कमाई. अरे माझ्या रमाईना पाच पैसे जवळ नसताना राजरत्न सारखा आवडता मुलगा ज्या वेळेस मृत्युमुखी पडतो बाबासाहेबांकडे कफनाला पैसे नसतात. त्या माझ्या माऊलीनं आपल्या स्वतःच्या साडीला फाडून त्या मुलाचं कफन बनवली. ती माझी माऊली रमाई. बाबासाहेब बाहेर बाबासाहेबांच्या शिक्षणाला पैसा नव्हता. या ठिकाणी गौऱ्या तापून पैसे गोळा करून उपाशी राहून रमाईनं तो पैसा बाबासाहेबांना पाठवून त्यांच्या शिक्षणाला मदत केली. जर ही मदत झाली नसती त्या देशामध्ये नव्हे या जगातला एक प्रकांड पंडित तुमचा आमचा उद्धार करता आम्हाला भेटला नसता. अरे ती माई म्हणायची मला पंढरपूरला जायचंय. बाबासाहेब म्हणायचे अगं नाही रमा हे आपलं पंढरपूर नाही. तुझ्यासाठी एक वेगळं पंढरपूर मी उभं करेल. आणि म्हणून रमाईनं ते धार्मिक बंधनं जुगारली आणि ती आपल्या पतीच्या पाठीशी उभी राहिली. त्यावेळेस या देशामध्ये एक मोठी सामाजिक क्रांती घडली. शेवटचं उदाहरण तुम्हाला देतोय. बाबासाहेबांच्या जीवनातलं अनेक जणांचे गैरसमज तर्क वितर्क आहेत त्या गोष्टीबद्दल. मला एक सांगा माई साहेबांबद्दल आपल्याला किती माहिती? बाबासाहेबांच्या द्वितीय पत्नी माई साहेब आंबेडकरांचं योगदान हे आपल्याला किती माहीत आहे? पहिल्यांदा एक समजून घ्या पिके दादा तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आंबेडकरोत्तर काळाच्या नंतर म्हणजे बाबासाहेबांच्या नंतर ही जी काही आंबेडकरी चळवळ आहे ही चळवळ आता माई साहेबांच्या हातात जाते की काय? या प्रश्नानं भेडसावलेले सर्व त्यावेळेचे रिपब्लिकन पक्षाचे सर्व पुढारी त्या माई साहेबांना ही चळवळ तिच्या हातात जाईल म्हणून ते संभ्रमी झाले होते. एकच त्यांनी माई साहेबाची बदनामी सुरू केली का ह्या बाईनं? बाबासाहेबांना वीज देऊन मार.
मला एक सांगा आपण डॉक्टर आहेत ताई. शारदा कबीर त्या बाईचं नाव बाबासाहेब मुंबईमध्ये ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी जात होते त्या दवाखान्यात त्यांची भेट झाली. बाबासाहेबाचं वय अरे शरीर सुखाचं वय नव्हतं. बाबासाहेबांना कोणत्याही शरीर सुखाची अपेक्षा नव्हती. बाबासाहेबांना या देशासाठी अनेक कामं करायची बाबासाहेबांची इच्छा होती. आणि म्हणून त्यांचं आयुष्य जरासं चांगलं राहावं. बाबासाहेबांना अनेक व्याधीनं ग्रासलं होतं. अनेक आजार बाबासाहेबांना लागलेले होते. म्हणून एकटे राहत असलेल्या बाबासाहेबांची काळजी घेण्यासाठी कोणीतरी डॉक्टरी पेशातील व्यक्ती असावी. यासाठी बाबासाहेबांनी शारदा कबीर त्या आजच्या आमच्या माईसाहेब माझं भाग्य आहे मला माईसाहेबाबरोबर काम करायला मिळालेलं आहे. त्या माईसाहेब बाबासाहेबांच्या सहचारिणी झाल्या. मला एक सांगा आता. ज्या वेळेस बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली आज जगात न भूतो न भविष्यती असं काम ज्या संविधानावर आज अख्ख्या देशात गदारोळ चाललेला आहे ज्या संविधानामुळे अख्खी संसद आज गाजते हे संविधान लिहिण्याचं काम हे बाबासाहेब आंबेडकरांनी कोणाच्या उपस्थितीमध्ये? त्यावेळेस जवळ बाबासाहेबांच्या कोण होत? अरे माई साहेब आंबेडकर बाबासाहेबांच्या जवळ होते. ज्या वेळेस बाबासाहेबांनी ठरवलं की ह्या समाजाने पस्तीस साली केलेली घोषणा त्यांना छप्पन साली खरी करायची होती आणि त्यासाठी या समाजाला एक मार्गदर्शक असा ग्रंथ मी द्यावा हे बाबासाहेबांनी जेव्हा ठरवलं तर बुद्ध अँड धम्माची निर्मिती बाबासाहेबांनी केली. अरे पाच डिसेंबरच्या रात्रीच्या शेवटच्या रात्री त्या बाबासाहेबांच्या त्या मृत्यूशय्येवर पडलेली होती. मला सांगा त्यावेळेस बाबासाहेबांचा सहकारी कोण? अरे माईने त्यांना सहकार्य केलं म्हणून आज तुम्हाला एवढा मोठा धम्माचा ग्रंथ बुद्ध अँड धम्मा त्याच्यानुसार तुम्ही आचरण करताय. ही माई साहेबांचं सहकार्य. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बाबासाहेबांनी ही शपथ पूर्ण करण्यात जेव्हा चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन ला बाबासाहेब बुद्ध धम्माची दीक्षा घ्यायला नागपूरला दीक्षाभूमीवर गेले. अनेक जणांनी इलेक्शन पाहिले. तुम्हाला त्यातली काय गुपित सांगतो.
अनेक पुढारी म्हणे बाबासाहेब दीक्षा घेऊ नका आता. बघा दीक्षा घ्यायचा दिवस चौदा ऑक्टोबर. मृत्यू दिनांक सहा डिसेंबर. किती दिवसाचं अंतर आहे? हे म्हणे आता लोकसभेच्या इलेक्शन्स लागल्यात. बाबासाहेब तुम्ही धम्मदीक्षाचा कार्यक्रम कॅन्सल करा हे कोण म्हणताय? जे बाबासाहेबांचे उजवे डावे होते ते बाबासाहेबांनी विचारलं का? तर आपल्याला मतदान मिळणार नाही हिंदूंची मतं मिळणार नाहीत. बाबासाहेबांनी सांगितलं हा माझा निर्णय आता ठरलेला आहे. ज्याला यायचं त्यांनी माझ्या बरोबर या ज्याला यायचं नसेल त्याने येऊ नका. या दिवशी फक्त आणि फक्त चंद्रमणी भिक्खू चंद्रमणीच्या उपस्थितीमध्ये माई साहेबांना घेऊन बाबासाहेबांनी धम्माची दीक्षा घेतली. मला हे सांगायचं आहे म्हणून ह्या महिलांचे त्याग आज आपण स्मरणात ठेवले पाहिजेत तरच ह्या माऊलीला तुम्ही श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल. आणि म्हणून आजच्या या या श्रद्धांजलीच्या निमित्तानं मला या तीन चार व्यक्तींचे चरित्र तुमच्यासमोर ठेवायचे होते की जे आमच्या महिलांना स्फूर्ती देणारे ठरतील ऊर्जा देणारे ठरतील. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं जे कोणी राहिलं असेल त्या सर्वांच्या वतीनं आमचे मित्र अरुण शेजवळ यांच्या मातोश्री फुले आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं अरुणच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपण जेवढे आलेले आहात त्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे या माऊलीला श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद.